नमस्कार दादा, काय नाव आपलं?
करण सरोदे.
व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
बरं बरं. काय आणलं आज विकायला?
कालवडे आणल्या.
कालवडीत का? बरं, किती महिन्याची कालवडी त्या?
ह्या खाली इथं पिशव्याच्या करू तपसून.
किती महिने? अं, पिशव्या चेक करून आहेत का फक्त?
वर्ष दीड वर्षाचं असतात.
किती कालवडी आणल्यात?
दहा.
हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने चांगल्या एक अं, चांगल्या अं, एक ते दीड वर्षाच्या, दोन वर्षाच्या आसपासच्या कालवडी ह्या सगळ्या पिशव्या चेक करून मिळतील सगळ्या कालवडींच्या. काय सांगितली किंमत ह्याची?
कोणत्याची?
ही एक एक कालवडीची एक एक द्यायची का सट्टच द्यायचं सगळा?
एक एक द्यायचे.
एक एक द्यायचे. क- काय भाव सांगता त्याचा?
पंचवीस.
पंचवीस हजार रुपये.
हा, एक एक.
बरं बरं. सुट्ट्या मिळतील म्हणायचं.
मिळते.
बरं बरं. तुमचं काय नाव?
नाना सायकर.
आणि मोबाईल नंबर?
एकोणऐंशी बहात्तर दोनशे नव्वद चारशे चाळीस.
हां बरं बरं. काय घ्यायच्या टायमिंगला कमी जास्त होईल का?
होईन की.
बरं बरं. आणि काय शेतकऱ्यांना परत घरी बघायचे असतील तर तो कुठे मिळतील बघायला?
भेटते ना घरी पण. इथं करपडी फाट्यावर.
करपडी फाट्यावरच मिळते. बरं बरं, चालतंय. सगळे चेक करून मिळतील ना?
हो.